मुंबई भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आशिषजी शेलार, या ठिकाणी उपस्थित असलेले लोकसभेतील माझे सहकारी, विधानसभेतील आपले आमदार, खासदार आणि ज्यांना भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी उमेदवारी दिली अशा सर्व उमेदवार बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा नारळ, युतीमध्ये जागा त्यांनी किती लढवा, आपण किती लढवा हे ठरलं, पण युतीचं एक सूत्र होतं की युतीमध्ये आपण निवडणुका लढवतो, ही युतीमध्ये आपण राज्यात एक संदेश देऊ, परंतु जेव्हा तुमचं आमचं कधी बनणार नाही तेव्हा पुन्हा एकदा एकत्र येऊ, चहा पिऊ आणि जनतेला सांगू की आता आमची युती संपुष्टात आली, युतीमध्ये कटुता निर्माण होऊ देणार नाही, ही त्यावेळेस ठरलेली एक गोष्ट होती. परंतु मित्र, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ते सूत्र डोळ्यासमोर ठेवून आम्ही युती करण्याचा खूप प्रयत्न केला. आम्हाला 60 जागेचा प्रस्ताव दिला तर त्यांचा अपमान झाला. आम्ही 114 जागेचा प्रस्ताव त्यांना दिला तर त्यांना असं वाटलं की भारतीय जनता पार्टीची ही ताकद नाही. परंतु मित्र, मी सांगू इच्छितो की या मुंबईकरांना आपल्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आपण 62-63 जागा लढत होतो. खरं तर तुम्ही सगळेजण आता भाग्यवान आहेत की आज तुम्हाला 227 उमेदवाराला आता उमेदवारी देऊन मुंबई महापालिकेमध्ये स्वबळावर सत्ता मिळवायची आहे. ही स्थिती केवळ तुमच्या मुंबईपुरती मर्यादित नाही, तर राज्यामध्ये 25 जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, 10 महापालिकेच्या निवडणुका आहे. या 10 महापालिकेच्या आणि 25 जिल्हा परिषदच्या निवडणुकीची स्थिती हीच आहे. मी गेले 35 वर्ष राजकारणात आहे. या 35 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता इतका उत्साह मी कधीही पाहिला नाही, एवढा उत्साह या राज्यामध्ये. आणि त्याचं कारण आहे की राज्यामध्ये 212 नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये आम्ही प्रयत्न केला की आम्ही एकत्र येऊ, एकत्र करू, निवडणूक लढू आणि या राज्याला एक संदेश देऊ की आम्ही लोकसभेत एकत्र आहे, विधानसभेत एकत्र आहे.
आम्ही नगरपालिका नगरपंचायतीत एकत्र येऊ, महापालिकेत एकत्र येऊ, परंतु हा संदेश देण्यामध्ये आम्ही कमी पडलो. आम्ही प्रयत्न खूप शेवटच्या दिवसापर्यंत केला आणि या निवडणुका आम्ही वेगवेगळ्या लढलो. पण निवडणुका जरी वेगळ्या लढलो असलो तर भारतीय जनता पार्टीनं जी ताकद दाखवली, काय स्थिती होती भारतीय जनता पार्टीची? महाराष्ट्रामध्ये 8 नगरपालिकेचे अध्यक्ष होते, त्या ठिकाणी 73 नगरपालिकेचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे होते. 240 नगरसेवक आमचे होते, 1207 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे होते. आणि ज्यांना कोणाला असं वाटत होतं की काही समाजाच्या मतावर आमचा अधिकार आहे, काय चित्र आलं डोळ्यासमोर या नगरपालिकेमध्ये. 23 नगराध्यक्ष हे अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव होते, 23. या 23 मधले कोणा किती जिंकले हो? या 23 मध्ये भारतीय जनता पार्टीनं 14 नगराध्यक्षपदाच्या निवडणुका जिंकल्या, शिवसेनेनं 5 जिंकल्या, काँग्रेस 2 ठिकाणी आणि राष्ट्रवादी 1 ठिकाणी. ही स्थिती या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राहिली. मुस्लिम समाजात सुद्धा तेच आहे. काय स्थिती राहिली? 45 नगरसेवक, 3 नगराध्यक्ष. आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची जी स्थिती आता, जो नारा मोदीजींनी दिला, सबका साथ सबका विकास, हा मूल मंत्र घेऊन भारतीय जनता पार्टी राज्यात आणि मुंबईमध्ये पुढे सरकते, याचं दुःख काही लोकांना वाटते बघा. पण ही स्थिती आता आपल्याला बदलायची आहे. त्यांनी घोषणा करून टाकली की आता पुढच्या काळामध्ये आम्ही युती करणार नाही. मित्र, मी आपल्याला खात्रीनं सांगू इच्छितो की आता 25 नगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे आणि 10 महापालिकेच्या निवडणुका आहे. जसं नगरपालिका नगरपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टी 1 नंबरचा पक्ष ठरला महाराष्ट्रामध्ये, त्यापेक्षाही जास्त जागा जिंकून महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरचा पक्ष ठरल्याशिवाय राहणार नाही. ही स्थिती आता राज्याची आहे. मी 9 जिल्ह्याचा दौरा करून आलो आणि पुढच्या काळामध्ये मी जवळपास 25 जिल्ह्याचा दौरा या निमित्तानं करणार आहे. मी तुम्हाला खात्री देतो की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत उत्साह आहे, कारण 2 वर्षाचं राज्याचं सरकार आणि 2.5 वर्षाचं केंद्रातलं सरकार, या 2 सरकारने केलेलं जे काम आहे त्या कामावर तर कोणाला बोलताच येत नाही, कामावर बोलत नाही, पण मात्र भाषा काही नीट वापरल्या जात नाही. आमचं मत आहे की दिल्लीच्या सरकारनं एखादं काम केलं असेल, त्या कामामध्ये काय चुका आहे त्या काढा, कामात काय दुरुस्ती ते आम्हाला सांगा, राज्य सरकारवर बोला. पण राज्य सरकारच्या केंद्र सरकारचा जो कारभार आहे, सरकारी कामकाज आहे, त्याच्यावर कोणी बोलत नाही. पण वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करणं याच्यात राजकारणामध्ये कधीच कोणाला यश मिळणार नाही आणि विजयी होऊ शकणार नाही. गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. आता मी वर्तमानपत्रामध्ये वाचलं की गेल्या वर्षी राज्यामध्ये दुष्काळ होता आणि या दुष्काळाला केंद्रानं मदत केली नाही.
असं म्हणणाऱ्याला मी चॅलेंज करतो की 68 वर्षाच्या काळामध्ये केंद्राने दुष्काळाला दिलेली मदत आणि आता मोदीजीच्या काळात दुष्काळाला मोदीजींनी केली मदत, यामध्ये जर काही कमी आढळली तर मी वाटेल ती शिक्षा भोगायला तयार आहे. या वर्षी 4200 कोटी रुपये प्रथम राज्याला आता दुष्काळ निवारणासाठी मिळालेले आहेत. 4200 कोटी रुपये याच्या अगोदर कधी मिळाले नाही. मागितले असतील 1000 कोटी, मिळाले 200 कोटी, मागितले असतील 500 कोटी, मिळाले 100 कोटी. या वर्षी 4200 कोटी रुपये मिळाले आणि दुष्काळ हाताळण्यामध्ये हे सरकार यशस्वी ठरलं. दुष्काळ चांगल्या पद्धतीने हाताळला आणि केवळ दुष्काळच हाताळला नाही तर या राज्यामध्ये अनेक काही जे प्रश्न प्रलंबित गेले, अनेक वर्षाचे पडले होते. काय स्थिती होती महाराष्ट्राची? आपल्या हातामध्ये महाराष्ट्र आल्याच्या नंतर स्थिती काय होती? उद्योगाला वीज मिळत नव्हती, उद्योगधंदे बंद करून बाहेरच्या राज्यामध्ये चालले, नवीन उद्योग आपल्या राज्यामध्ये येत नव्हते, कारण इथल्या सरकारचं धोरणच पारदर्शी नव्हतं. इथल्या सरकार इथं यायचं तर तो उद्योग चालेल का, वीज मिळेल का, आपला उद्योग डुबल का? आणि त्यामुळं नुकसान महाराष्ट्रात झालं, उद्योग बाहेर गेले, गुंतवणूक बाहेर गेली आणि बेकारी वाढली या राज्यामध्ये. आज स्थिती उलटी आहे. सगळ्यात जास्त या देशामध्ये जर गुंतवणूक कुठं झाली असेल तर ती महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक झाली. नवीन नवीन उद्योग यायला लागले, रोजगार मिळायला लागला. ही स्थिती आहे. आपल्या राज्याचा ऊर्जा मंत्री बाहेरच्या राज्यामध्ये वीज विकायला फिरतो. एवढी सरप्लस वीज आपल्या राज्यानं निर्माण केली. ग्रामीण भागामध्ये मागेल त्याला कनेक्शन.